नमस्कार, दीपक प्रतापराव मानकर, शब्दोपचार थेरपिस्ट, आज आपल्याशी संवाद साधतो आहे. पंचतत्व ध्यान साधना आपण आज आपण करणार आहोत. बघा, बघितलं तर संपूर्ण शरीर हे आपलं पंचतत्वाने बनलेलं आहे. त्या पंचतत्वामध्ये पहिलं तत्व आहे पृथ्वी तत्व, दुसरं आहे जलतत्व, तिसरं आहे अग्नी, चौथा आहे वायू आणि पाचवा आहे आकाश. या पाच तत्वांचं जर संतुलन जर शरीरात नसेल तर शरीरामध्ये अनेक प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. उदाहरणार्थ मुला मुलाधार चक्राचा जे तत्व आहे ते म्हणजे पृथ्वी तत्व, आणि पृथ्वी तत्व जर शरीरामध्ये असंतुलित झालं तर आळस, मानसिक ताणतणाव, जडत्व, शरीर जड होणं अनेक गोष्टी आहेत की ज्या फक्त पृथ्वी तत्वाच्या असंतुलनामुळे होते. मग आता संतुलन म्हणजे कधी कधी कमी बी होतं, कधी कधी जास्त बी होत असतं. म्हणजे शरीरामध्ये जे तत्व आहे ते तत्व कमी जास्त झालं तर शरीरात व्याधी निर्माण होते. हा विषय जसं सृष्टीमध्ये सुद्धा जे पाच तत्व आहे त्या पाचही तत्वांचा सुद्धा असंतुलन झाल्यावर वातावरणामध्ये अनेक प्रकारचे बदल होतात. उदाहरणार्थ हवा जर खूप जोराची व्हायला लागली तर वादळ निर्माण होतं, किंवा मग जोराचा पाऊस आला तर खूप जलतत्व जास्त होईल, मग त्यावेळेस अतिवृष्टी होईल, जर कमी झालं तर दुष्काळ पडेल. अशा अनेक गोष्टी आहेत की एखादी उष्णता वाढली किंवा हीट वाढली, असे उन्हाळा आहे सध्या, उन्हाळ्यामध्ये हीट वाढेल, तर हे तत्व प्लस आणि मायनस होणं या गोष्टी आपल्या शरीराच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहेत. तर हे पंचतत्व आपल्या शरीरात कुठे कुठे आहे किंवा नेमकं कसं आहे आपण ते बघूया. आज फक्त आपण त्याला ध्यान कसं करायचं ते शिकणार आहोत. बाकी डिटेल नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या एकेका तत्वानुसार जेव्हा माहिती घेऊ तेव्हा तेव्हा करता येईल. उदाहरणार्थ बघा, सर्वात हे आपले जे चार बोट आहे, या चार बोट हे चार तत्वाचं संतुलन किंवा त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी किंवा त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या चारही बोटांचा उपयोग होतो. हे पाचवं जे बोट आहे हे अग्नी तत्वाचं बोट आहे, हे इतरांपेक्षा वेगळं आहे. यातलं जे मोठं बोट आहे त्याला आपण सर्वात उंच, बघा आकाश सर्वात वरती आहे म्हणून आपण त्याला बघूया, या बोटाला समजूया आकाश तत्व. आकाश तत्वाच्या बाजूला जवळ हे पृथ्वी तत्व आहे, म्हणजे आकाशाच्या जवळ पृथ्वी, आकाश आणि पृथ्वीच्या मध्ये आहे वायू, आणि वायूच्याही म्हणजे पृथ्वीच्या खाली जलतत्व आहे. म्हणजे आकाश, पृथ्वी, वायू आणि जल. विचार केला तत्वानुसार तर पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाश तत्व हे पाच तत्व आहे. या पाच तत्वाचं संतुलन आपल्या शरीरात आहे का नाही, जास्ती झाले का कमी झाले हे कसं बघणार, याच्यासाठी काय सिस्टीम आहे का? एकदम सोपी आणि साधी सिस्टीम तुम्हाला मी शिकवतो. उदाहरणार्थ बघा, आता आपण जे दोन्ही हात आहे या दोन्ही हातामध्ये हे पाच तत्व आहे, इकडनं पाच आहे, इकडचे पाच असं समजूया. आता या दोघांचा जर आपण विचार केला तर या दोघांमध्ये प्लस मायनस होऊ शकते. एका बाजूला लेफ्ट राईटचा विषय असतो, अर्धांगाव शरीर जे आहे आपण जर अर्ध नर नरनाटेश्वर जी काही आहे संकल्पना शंकराची, ती एक आपली लेफ्ट आणि राईट. लेफ्ट ही आपली इडा नाडीशी संबंधित आहे आणि उजवी नाडी ही पिंगला नाडीशी संबंधित आहे, मधली नाडी ही सुषुम्ना नाडीशी संबंधित आहे. तर शरीर डावा आणि उजवं अशा प्रकारे आपल्याला बघता येईल. पण आता दोन्ही हाताचा आपण बघूया दोघांचं कसं करायचं. तर बघा, हा हात आहे, या हाताला आपण एकदम स्थिर शांतपणे असं मुद्रेत बसायचं, शांतपणे या पद्धतीने, की आपण ज्यावेळेस ध्यान करायला लागू त्यावेळेस पहिल्यांदा करंगळीपासून सुरू करू. ठीक आहे, करंगळीचा साधारणतः इतका हा हलवायचा आहे बघ, इतका म्हणजे मेंदूने जास्ती मुवमेंट करायची आहे, फिजिकल मुवमेंट फार क्वचित झाली पाहिजे. ही फिजिकल मुवमेंट आपण करणार आहोत इथे फक्त एवढीच, एक दोन मिनिटं एक मिनिटं जसा वेळ तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तिच्याकडे बघायचं आहे. त्याच्यानंतर हे शेजारचं जे बोट आहे त्या बोटाकडे लक्ष केंद्रित करायचं. या दोघांमध्ये काय फरक झाला आहे, काय बदल जाणवत आहे, दोघांमध्ये कोणतं जड वाट जातंय किंवा कोणतं हलकं वाटतंय, याला जडत्व म्हणूया आपण. त्यानंतर ह्या बोटाकडे लक्ष केंद्रित करायचं, त्यानंतर याच्याकडे केंद्रित करायचं, नंतर मग अग्नीकडे. मग पूर्णपणे हा तळ आहे, या तळाचाही आपला हा पूर्ण जोडा पुढचा भाग आहे, हा पुढच्या भागाशी त्याचा कनेक्ट सुयोगमध्ये जर विचार केला, बॅक साईड ही आपली बॅक साईडचा विषय करतच. तर याच्यावर आपण नियंत्रण करूया, शांतपणे त्याच्याकडे बघायचं, शांत डोळे मिटायचे एकदम अशा पद्धतीने. आणि मग एक एक बोटाकडे लक्ष केंद्रित करत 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 पाचही बोटांकडे लक्ष केंद्रित करायचं. कोणत्या बोटामध्ये आपल्याला जडत्व जाणवतंय याकडे सूक्ष्मतेने लक्ष द्यायचं. आता समजा उदाहरणार्थ समजा जर माझ्या ह्या बोटात जडत्व जाणवलं किंवा इथे जरा हेवीनेस वाटला की ही बोट एकदम इतरांपेक्षा खूप जड वाटते, तर समजून घ्यायचं की हे तत्व आहे पृथ्वी तत्व, म्हणजे आपल्या शरीरात जडत्व आहे, आळस आहे, भीती आहे, मानसिक ताणतणाव, या साऱ्या गोष्टी याशी कनेक्टेड आहे. मग याला दुरुस्त कसं करायचं? एकदम सिंपल गोष्ट आहे. हा जर उजवा हात असेल, समजा डावा हात तुम्हाला दिसतो उजवा, तर माझ्या दृष्टीने डावा आहे, तर डाव्या हाताचा विरुद्ध बाजू जो आहे उजवा, त्या उजव्या हाताचा अंगठा फक्त त्या तत्वाला जॉईंट करायचा, या बोटाला असंच ठेवायचं. हे पाच दोन मिनिटं एक मिनिटं याच्याकडे बघत बघत आता पृथ्वी तत्वाचा जे काही बीज मंत्र आहे तो बीज मंत्र आहे लम. तो उच्चार करताना तुम्ही या पद्धतीने जर केलं ओम लम ओम लम ओम लम ओम लम ओम शांती शांती शांती.